नाशिक पश्चिम मतदारसंघातील कर्तव्यनिष्ठ आणि कर्तव्यदक्ष आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 26 मधील जाधव टाउनशिप चिंचोळे शिवार येथील श्री संत सावतामाळी मंदिर सभा मंडप लोकार्पण समारंभ मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. प्रथमतः मंत्री गिरीश महाजन यांचे ढोल ताशाच्या गजरात स्वागत करण्यात आले. मान्यवरांसह उपस्थितांनी यावेळी श्री संत सावतामाळी मंदिरात दर्शन पूजन करीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते या सभामंडप लोकार्पण सोहळ्यानिमित्त कोनशिलेचे अनावरण करण्यात आले. श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्थेकडून मंत्री गिरीश महाजन आणि आमदार सीमाताई हिरे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. मंत्री गिरीश महाजन यांनी आमदार सीमाताई महेश हिरे यांनी आपल्या मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांबद्दल त्यांच्या कार्याचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
शिरोमणी सावता महाराजांची पुण्यतिथी, काल नामदेव महाराजांची पुण्यतिथी झाली, अण्णाभाऊ साठे यांची जयंती झाली. आणि आज आपल्याकडे ताईंनी सुंदर असा सभामंडप 30 लाख रुपये आमदार फंडातून देऊन नुसतं मंदिर तर झालेलंच होतं, आपण अथक प्रयत्नातून आपल्या सगळ्या नगरसेवकांनी आपण मदत केली आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत देऊन या ठिकाणी मंदिर उभं केलं होतं. पण त्यासमोर ते सुंदर असं सभामंडप की ज्यामध्ये बसता येईल, ज्यामध्ये सामाजिक कार्यक्रम असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, धार्मिक कार्यक्रम असतील, विसावा त्या ठिकाणी घेता येईल, असा तिथे सुंदर असं सभामंडप त्या ठिकाणी 30 लाखामधून साकारलेला आहे आणि त्याचा आज आपण लोकार्पण सोहळा करतोय. त्याचा लोकार्पण सोहळा झाला, आजपासून आपल्या सगळ्यांसाठी ते उघडं झालेलं आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. राहणार आहे, पण एक चांगलं काम तुम्ही या ठिकाणी हाती घेतलं त्याबद्दल आपल्यालाही मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदनही करतो. पुन्हा आज संत सावता महाराज आपले आहेत, त्यांची पुण्यतिथी या ठिकाणी आहे. काल नामदेव महाराजांची पुण्यतिथी झाली. पुन्हा मी सांगेल की काल अण्णाभाऊ साठे यांची जयंती ठिकाणी साजरी केली. सगळ्या महापुरुषांना पुन्हा या ठिकाणी वंदन करतो आणि थांबतो. जय हिंद.
आमदार सीमाताई महेश हिरे यांनी मतदारसंघातील केलेल्या विविध विकास कामांची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
संत सावतामाळी महाराजांनी मातीशी असलेलं नातं, शेतीचं महत्त्व आणि श्रमदान हे आपल्याला नेहमी शिकवण दिलेलं आहे. त्यांच्या शिकवणीतून निसर्गाचं प्रेम, त्याचबरोबर साधेपणा आणि श्रमाचं महत्त्व त्यांनी आपल्याला नेहमी सांगितलेलं आहे. या विचारांची ज्योत अशीच तेवत राहावी असे मी आजच्या या पुण्यतिथीनिमित्त आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन सावतामाळी महाराज यांना करते. इथे आपण आपला कार्यक्रम सुरू होण्याआधी हबप किरकाडे महाराज, त्याबरोबर लहूजी महाराज यांचा कीर्तनाचा सुश्राव्य असा कार्यक्रम सुरू होता. त्यांनी जवळपास 10 वाजेपासून इथे कीर्तनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानते. या मंडळाचे सर्व पदाधिकारी अनिलजी माळी, त्याचबरोबर सर्व मच्छिंद्र माळी, त्यांचे सर्व पदाधिकारी, या सगळ्यांनी खूप सहकार्य केलं आणि आज हा सभामंडप आपल्या सगळ्यांच्या साक्षीने, सगळ्यांच्या आशीर्वादाने इथे साकारला गेलेला आहे. खरं तर आपल्या या चुंचाळे या परिसरात मी आताच भाऊंना सांगत होते की हा आमचा ग्रामीण भाग होता. चुंचाळे गाव असेल, सातपूर असेल, त्याचबरोबर गंगापूर गाव असेल, अंबड गाव असेल, ही सगळी गावं ही आपल्या शहराला म्हणजे महानगरपालिकेला जोडलेली आहेत. आणि हे जोडल्यानंतर आपण बघितलं असेल की इथे अजूनही डेव्हलपमेंट या सुरू आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात इथे वसाहती वाढलेल्या आहेत. रोज एक नवीन बिल्डिंग उभी राहते, परंतु आपल्याला मूलभूत सुविधा या आपल्या या महानगरपालिकेच्या माध्यमातून सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते असतील, लाईट असतील, पाणी असतील, हे सर्व सुविधांची कामं ही सर्व सुरू आहेत आणि अनेक मंदिरं देखील आहेत. मला सांगायला आनंद वाटतो भाऊ की हा आपला खूप अतिशय धार्मिक मतदारसंघ आहे आणि इथे सर्व मंदिरं आपल्याला या मतदारसंघात बघायला मिळतील. जवळपास आतापर्यंत 150च्या वर अशी सभामंडप आपल्या या निधीतनं बांधले गेलेले आहेत आणि त्यामुळे बऱ्याच वेळा आपण बघतो की हा परिसर मतदारसंघ हा कष्टकऱ्यांचा आहे, कामगारांचा आहे आणि त्यामुळे घरंही लहान असतात. आपण बघतो की अगदी 2 रूमचं घर असेल तर त्यांना हा सभामंडप असल्यानंतर किंवा समाज मंदिर असल्यानंतर त्यांना तिथे अनेक कार्यक्रम घेण्यासाठी देखील उपयोग होत असतो.
माजी नगरसेवक भागवत आरोटे यांनी आमदार सीमाताई महेश हिरे यांनी मतदारसंघात केलेल्या विविध विकास कामांबद्दल कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
कारण आपला कार्यक्रम हा पावसाळ्यात असायचा आणि पावसाळ्यात कार्यक्रम असल्यामुळे आपल्याला सप्ताह असायचा आणि खूप मोठी अशी अडचण यायची. ती अडचण जर कोणी आपली सॉल्व्ह केली असेल तर ती माननीय आमदार सीमाताई हिरे यांनी केली. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीने खूप खूप आभार, त्यांना खूप खूप धन्यवाद. आणि आपण बघितलं असेल, ताईंनी काम करताना गेल्या 10 वर्षात जी जी कामं केली आहे ते सर्व श्रेय जर कोणाला जात असेल तर या महाराष्ट्राचे आणि नाशिकचे तारणहार भाऊंना जाते. कारण भाऊंनी अशी माणसं दिली जी आमदार झाली आणि त्यांनी नाशिकच्या विकासात मोठा हातभार लावला.
ताईंचं आपण जर कामं बघितली असेल तर पश्चिममध्ये माझ्या मते फक्त आणि फक्त आमच्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये 4 ते 5 कोटीची कामं आहेत. त्यात प्रत्येक मंदिराजवळ सभामंडप दिलेला आहे. मग पाटील पार्क असेल, बोर टाउनशिप असेल, म्हाडा असेल, आशीर्वाद नगर असेल, संजीवनगर असेल. संजीवनगरमध्ये तर गणपती मंदिर आणि देवी मंदिर असे 2 सभामंडप दिलेले आहेत. रामकृष्ण नगरमध्ये अभ्यासिका दिलेली आहे. असे एक ना हजारो कामं ताईंचे सांगता येतील.
श्री संत सावतामाळी सेवाभावी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनीही श्री संत सावतामाळी मंदिर सभा मंडप केल्याबद्दल आमदार सीमाताई महेश हिरे यांचे आभार मानत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मंडप दिला त्याबद्दल संपूर्ण मंडळातर्फे पुण्याच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांचं मी आभार मानतो. या मंदिराचा इतिहास प्रास्ताविकमध्ये जर सांगायचा म्हटला तर हा जो ओपन प्लेस आहे हा महानगरपालिकेचा असून या ओपन प्लेसची सर्वप्रथम जागा या प्रभागाचे माजी नगरसेवक श्री सचिन भाऊ भोर यांच्या प्रयत्नातून या मंडळाला मिळाली आहे. तरी सचिन भाऊ भोर यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. ही जागा दिल्यानंतर छोटंसं मंदिराचं काम या परिसरातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन लोकवर्गणीतून सुरू केलं. पण त्यानंतर दुसरे कार्यसम्राट नगरसेवक भागवत भाऊ आरोटे यांच्या निधीतून या मंदिराला कंपाऊंड हे भागवत भाऊंच्या प्रयत्नाने झालं. आणि नुसतं कंपाऊंडच नाही तर भव्य दिव्य असं जे पटांगण आहे, वॉकिंग स्ट्रीट आहे, त्याला नाव संत शिरोमणी सावता महाराजांचं नाव देऊन भागवत भाऊंनी खरोखर आमच्या मंडळावर उपकारच केले असं मी म्हणेन. अशा या कार्यसम्राटाचं पूर्ण मंडळातर्फे हार्दिक स्वागत.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रश्मी हिरे बेंडाळे यांनी केले. या कार्यक्रमास भाजपा शहराध्यक्ष प्रशांत जाधव, आमदार देवयानी फरांदे, भाजपाचे प्रदेशाचे नेते लक्ष्मण सावजी, महेश हिरे, बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक भागवत आरोटे, मधुकर जाधव, राकेश दोंदे, अलका आहिरे, माधुरी बोलकर, भाग्यश्री डोमसे, छाया देवांग, भाजपा पदाधिकारी कैलास आहिरे, रवी पाटील, विजय साने, भागवत काकड, गोविंद घुगे, अविनाश पाटील, अशोक पवार, संदीप तांबे, नारायण जाधव, यशवंत पवार, कल्पना पाटोळे, अर्चना दिंडोरकर, सुखदेव माळी, बाबुराव महाजन, मच्छिंद्र माळी, नागराज माळी, अनिल माळी यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच श्री संत सावतामाळी समाज पदाधिकारी, परिसरातील नागरिक, महिला आदी मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम यशस्वी संपन्न झाला. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.